हा. मगाशी आपण सांगितलं, आधी संसार सुफळ झाला गे माये, देखिले पायी विठोबाचे, तुमचा संसार सुखाने होणार. त्याच्यासाठी तुम्ही काही तन मन धन करा देवासी अर्पण. आणि मग तो तेच तशी क्रिया केली. तुका म्हणे लोकीच्या तुम्ही तिकडं पण जा आणि इकडं भक्तीही करा. पण भक्ती करत असताना दोन्ही पिवावरी ठेवून हात होय अपघात शरीराचा. अपघात न होता, अपघात होणार, एक ना एक दिवस हा देह जाणार, परंतु जाण्याला कारण चांगलं असावं, मनुष्य देहालाच कळतं. म्हणून संत संगतीचे काय सांगू गुण, तुम्ही संतांचे गुण घ्या. म्हणून आज ज्ञानोबरायाच्या समाधी पर्वकालामध्ये त्यांचाही मागोवा होत आहे. म्हणून याचसाठी केला होता अट्टाहास. शेवटचा दिवस या नामदेव बापांचा म्हणजे दिवस एकदम सुंदर आणि गोड झाला. सर्वांनी उभं राहायचं आणि अभंग जागेवर उभं राहायचं. आरतीसाठी घरातले या आणि कापूर नाशिवंत देह जाणार सकळ आयुष्य खातो काळ. सावधान. संत समागमी धरावे आवडे करावे तातडी तुका म्हणे इहलोकीच्या व्यवहारी नका डोळे दुरे करोनी राहो.
घरातली मंडळी पुढे
ज्ञानेश्वर माऊली. ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. तुकाराम, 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 तुकाराम. हो, तसंच सगळ्यांनी सहकार्य केलं. तसंच साऊंड सिस्टीम सुद्धा अतिशय सुंदर अशी दिली, त्यांचंही ऋणी आहे बरं का, विसरलो होतो. जय विठ्ठल, जय जय विठ्ठल, जय विठ्ठल.
चप्पल घाल.
हो.
आम्ही जातो तुम्ही कृपा सुधारी.
आम्ही जातो तुम्ही कृपा सुधारी.
सकळा सांगा
विनंती माझी, सकळा सांगा विनंती माझी.
वारवेळ झाला उभा पांडुरंगा, वारवेळ झाला उभा पांडुरंगा. वैकुंठा श्रीरंग बोलावितो, वैकुंठा श्रीरंग बोलावितो. वारवेळ झाला उभा पांडुरंगा, वारवेळ झाला उभा पांडुरंगा. आता काळी भेटो आम्हासी आवडा,
आता काळी भेटो आम्हासी
आवडा. कुडी सहित झाला गुप्त तुका,
कुडी सहित झाला
गुप्त तुका. फार वेळ झाला उभा पांडुरंग, फार वेळ झाला उभा पांडुरंग. पुंडलिका श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. गुरु संत तुकाराम महाराज की जय.